हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, मी मुलीची आई होणारच नाही, मी मुलीची आई होणारच नाही.
सर्व.
झालेच मुलीची आई तर तिचं नाव सीता ठेवणार नाही. ठेवलाच तिचं नाव सीता तर मी तिला रामाला देणार नाही. दिलंच मी तिला रामाला तर मी तिला वनवासाला पाठवणार नाही. कारण त्यावेळी एकच धोबी होता, आता गल्लो गल्ली धोबी झालेले आहेत. आणि या गल्लो गल्ली धोबी झालेल्या लोकांमध्ये आज मला माझी महिला भगिनी सुरक्षित ठेवायची आहे. ती सुरक्षित असणं गरजेचं आहे. ती कशा पद्धतीने सुरक्षित राहील यासाठी खऱ्या अर्थाने ऐरणीवरचा हा विषय आहे. आज आपण या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या राज्यामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये महिलांवरती होणारे अत्याचार, एक एक तासाला तिच्यावरती अत्याचार होत आहेत. आणि हे अत्याचार होणारे याकडे आपल्याला कितीही शिकलेली बहीण असली, कितीही असुशिक्षित असली तरी तिला सगळ्यात आधी सांगितलं जात आहे की बाई तू निघताना याच्याकडे पाहू नको, खालेमान घाल, कपडे नीट घाल, तू घराच्या आत लवकर ये, एकटी घराच्या बाहेर पडू नको. का ती शिकली तरी तुम्ही तिला हे सांगणार? किती दिवस सांगणार? सांगा त्या भावाला, सांगा त्या काकाला, सांगा त्या मामाला, सांगा त्या दादाला आणि सांगा त्या बापाला आणि त्या आज्याला सुद्धा तुझा दृष्टिकोन बदल. आज का ती डॉक्टर महिला जिच्यावरती अत्याचार झाला होता तिच्या अंगावर अंगभर कपडे नव्हते का? त्या तीन वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला, त्या तीन वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला का तिच्या अंगावरती अंगभर कपडे नव्हते का? का दो-, काय दोष होता त्या माझ्या साडेतीन वर्षाच्या लेकीचा की जिच्याकडे सुद्धा बाई म्हणून पाहिला गेला, जिच्याताई तुम्ही बाई पण म्हणून शोधलं. अरे या सगळ्या दृष्टिकोनात तुम्हाला तुमची वासनेची भावना बदलावी लागेल. तिच्या अत्यंत कपड कपड्याकडे न पाहता तुमच्या अत्यंत संरक्षणाकडे आणि तुमच्या संरक्षणाकडे, संस्काराकडे तुम्हाला पाहावं लागेल. आज आपण या ठिकाणी ज्या महिलांवर अत्याचार झाला त्या महिलेवरती तिला दहन केलं, तिच्या विरोधात आपण तिच्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून फक्त मेणबत्त्या घेऊन तिला आदरांजली वाहतो. आता बंद करा ह्या गोष्टी. तिच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रांची आता आहुती द्यावी लागेल तिला. आज आमच्याकडे आर एस एसच्या या सगळ्या बांधवांना खरेखर त्या अबुज भावांचं, आमच्या कुलकर्णी बंटीचं, या सगळ्यांचं कौतुक करावं लागेल, कारण त्यांनी आता आमच्या महिलांसाठी दांडपाट्या शिकवावी. आम्ही सगळेजण काठ्या शिकतो, यासाठी काठ्या शिकतो. मला माहिती आहे माझा कुठलाही भाऊ अशा दृष्टीने बहिणीकडे पाहणार नाही, परंतु ज्यावेळेस आपण कायद्याच्या माध्यमातून तिकडे वळतो तेव्हा एक लक्षात ठेवा, कायद्याच्या तरतुदी सुद्धा आता बदललेल्या आहेत. भारतीय संहितेच्या कायद्यामध्ये आता अमेंडमेंट झालेली आहे आणि त्यामध्ये शिक्षांची वाढ झालेली आहे. तीनशे चोपन्नचा कायदा असेल त्यामध्ये शहात्तर, पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर लावले आणि ज्या ठिकाणी तीनशे शहात्तर होते तिकडे आता पासष्ट, सहासष्ट हे लावून त्याच्यामध्ये आता वेगवेगळ्या प्रकारच्या अमेंडमेंट शिक्षा सुद्धा वाढलेली आहे. या ठिकाणी लव जिहादचा प्रश्न अत्यंत ऐरणीवर आहे.
उत्तर भारतामध्ये या ठिकाणी त्याच्यावरती कायदा करण्यात आलेला आहे. आता इतर कर्नाटकामध्ये हाल चालू चालू आहे. फक्त आपल्याकडे महाराष्ट्रात त्याच्यावरती अजून कुठल्याही प्रकारचा कायदा आला नाही, पण भविष्यामध्ये होऊ शकतो. लव जिहाद म्हणजे काय? लव जिहाद म्हणजे एखाद्या मुस्लिम, इस्लाम, शीख इतर कुठल्याही समाजाने हिंदू मुलीला प्रेमात अडकून तिला तिच्यावरती बळजबरी करणं आणि त्या नावाखाली प्रेमाचं खोटं नाटक करून अत्याचार करणं म्हणजे लव जिहाद. अशा घटना फक्त ह्या उत्तर प्रदेशात, कर्नाटकात, भारतात नाही, तर ह्या घटना आपल्याही बीड शहरामध्ये, महाराष्ट्रात जास्तीत जास्त बीड शहरामध्ये होतात. अशा कितीतरी महिलांना, कितीतरी मुलींना आम्ही स्वतः संरक्षण दिलंय. त्यांचं त्या धर्मांतर करून त्यांना पुन्हा हिंदू धर्मात आणलंय. आणि मायांनो, बहिणींनो, आता आपल्याला शांत बसून चालणार नाही. इतके दिवस आता आपल्या हातात लाटणे होते, बेलणे होते, आता बेलण्यांना बाजूला टाकायचे. आता आपल्याला हातामध्ये काठ्या घ्यायच्या. एखाद्याने जरी नजर वाईट करून आमच्याकडे बघितलं तर त्याचे बुबडं बाहेर काढायचे, गोट्या म्हणून खेळायच्या. त्याच्याशिवाय आज वाईट होणार नाही. कुठल्याही धर्मातील लोकांनी जर आपल्यावर अत्याचार करायचा प्रयत्न केला तर त्याला त्याच बदल्यात त्याला त्याचं उत्तर द्यायचं. माझे हे सगळे भाऊ आपल्यासोबत असणार आहे. असणार आहेत ना तुम्ही आमच्यासोबत? आज आमची महिला भगिनी सुरक्षित ठेवणार आहेत का तुम्ही? तुम उठो बहनों श्रृंगार करो, तुम उठो बहनों श्रृंगार करो करो अब आत्मसन्मान की बारी है. जितने इसके दुष्कर्म अपने साहस के बलबूते खुद लड़ाई लड़नी है. धन्यवाद. या ठिकाणी.